dhamangaon रेल्वे येथे भाजप महिला आघाडीच्या वतीने आयोजित भव्य महिला मेळाव्यात हजारो महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत महिलांच्या सक्षमीकरणाचा दृढ संदेश. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अर्चना अडसड रोठे यांच्या कार्यक्षम नेतृत्वावर भर.
भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या maharashtra प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत dhamangaon रेल्वे येथे भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात परिसरातील विविध भागातील हजारो महिला मोठ्या संख्येने हजर राहिल्या आणि कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. चित्रा वाघ यांनी आपल्या प्रभावी भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या उज्ज्वला गॅस योजनेपासून बेटी बचाओ बेटी पढाओ, मातृवंदना, मुलीच्या शिक्षणासाठी घेतलेला पुढाकार अशा अनेक कल्याणकारी योजनांचा उल्लेख केला. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना मोठा आधार मिळत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. dhamangaon नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार डॉक्टर अर्चना अडसड रोठे यांनी महिलांच्या सुरक्षितता, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि आरोग्य व मूलभूत सुविधा या क्षेत्रात ठोस काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांच्या नेतृत्वाखाली धामणगावचा सर्वांगीण विकास शक्य असल्याचेही चित्रा वाघ यांनी सांगितले.
नाही, असं आहे की आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत नगराध्यक्षाचे, अर्चनाताई रोठे, ज्यांना अक्का या नावाने त्या प्रसिद्ध आहेत, महिलांमध्ये बरेच वर्ष त्यांच्या सुखात दुःखामध्ये समरस होत आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज मी सकाळपासून इथं आल्यानंतर एक उत्साहाचं असं वातावरण या ठिकाणी दिसतंय आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये अक्कांचा, आमच्या नगराध्यक्ष आणि त्यांच्यासोबत ज्या 20 नगरसेवक आहेत त्यांना सुद्धा अतिशय चांगले मतदान होईल आणि विजयी विक्रमी मतांनी निवडून येतील. ज्यांनी ज्या वेळेला लाडक्या बहिणींचा योजना या ठिकाणी आली राज्यामध्ये, आमच्या लाडक्या देवाभाऊने त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी ज्या वेळेला ही योजना आणली, ज्यांनी ज्यांनी विरोध केला ते सगळेच आमचे दोडके भाऊ आहेत आणि त्या दोडक्या भाऊंना काय उत्तर द्यायचं आहे हे विधानसभेमध्ये आमच्या सगळ्या ताईंनी दिलेलं आहे, त्याचीच पुनरावृत्ती या नगरपालिकांमध्ये सुद्धा होईल हा मला पूर्ण विश्वास आहे.
या मेळाव्यात पॅनलमधील सर्व भाजप उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाला आमदार प्रताप अडसड यांची उपस्थिती राहिली. शहरातील अनेक भागातून महिलांच्या मोठ्या गर्दीमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं.
विकासाबद्दल किंवा सकारात्मक कामांबद्दल ते कधीच बोलत नाही आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी सुद्धा त्यांनी कधीही स्वतःचा अजेंडा कधी पुढे केला नाही. कुठलं काही जाहीरनाम्यात किंवा वचननाम्यात कुठल्याही गोष्टी त्यांनी आजपर्यंतही सांगितल्या नाही आणि त्या काही केल्याही नाही आणि त्यामुळं त्यांच्याकडे आजपर्यंतही कधी विकासाचा अजेंडा नव्हता. या मतदारसंघाच्या भविष्यासाठी काय करणार आहेत याबाबतची काही ब्लूप्रिंट नव्हती ते आम्ही या मागील 5 वर्षात, ज्यामध्ये 2.5 वर्ष कोरोनात गेले, त्यानंतर 2.5 वर्षात कार्यकाळ आपल्याला काम करायला मिळाला, त्यावेळी हे सगळे कामं मोठ्या प्रमाणात करून दाखवले जेवढे ते 15 वर्षात करू शकले नाही. आणि त्यामुळे फ्रस्ट्रेशनमध्ये आता सगळीकडे पराभव दिसत असताना या पद्धतीचे आरोप ते करून राहिले आहे. मला असं वाटतं की जनता सुज्ञ आहे आणि जनतेला सगळं माहीत आहे त्यांनी काय केलं, आम्ही काय केलं आहे. त्यामुळे जनतेसमोर आमचे विकास कामं आहे, आम्ही केलेले काम आहे, आमचे कार्यकर्ते आहेत, सगळे पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे या आरोपांवर जनता लक्ष देणार नाही याच्यावर मला विश्वास आहे. आणि जनता ही विकासाभिमुख झालेली आहे. त्याचमुळे सातत्यानं 15 वर्ष dhamangaon शहरामध्ये आपल्याला जनतेनं निवडूनही दिलं आणि नंतर विधानसभेमध्ये सुद्धा मला सातत्यानं 2 वेळा निवडून दिला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं मतांमध्ये वाढ करत निवडून दिला. आणि तीनही नगर परिषदांमध्ये ज्या पद्धतीनं लोकांचा रिस्पॉन्स आहे त्यामुळं ते जरा विचलित झाले असल्यामुळे अशा पद्धतीचे आरोप करून राहिला आहे. मला वाटते वैयक्तिक त्या आरोपांना उत्तर देण्याची फार काही गरज नाही. जनता समजदार आहे आणि त्या पद्धतीने जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहील.